पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन अशी ख्याती असलेलं भीमा कृषी प्रदर्शन तेरा ते सोळा फेब्रुवारी दरम्यान होणार आहे. कोल्हापुरातील मेरीवेदर मैदानावर भरणाऱ्या या प्रदर्शनाची तयारी सुरू झाली आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवारी तेरा फेब्रुवारी रोजी होणार असून चार दिवसांच्या प्रदर्शनाला दरवर्षीप्रमाणे हजारो नागरिक भेट देतील. खासदार dhananjay mahadik यांनी आज मैदानावर मंडप पूजन करून प्रदर्शनाच्या तयारीची पाहणी केली.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात भव्य आणि प्रत्येक वर्षी गर्दीचे नवे उच्चांक निर्माण करणाऱ्या भीमा कृषी प्रदर्शनाचं यंदा सोळावं वर्ष आहे. कोल्हापुरातील मेरीवेदर ग्राउंडवर तेरा ते सोळा फेब्रुवारी या कालावधीत हे प्रदर्शन होत आहे. त्यासाठीची तयारी सुरू झाली असून मंडपाच्या उभारणीच्या कामाला वेग आलाय. शुक्रवारी तेरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी आमदार, खासदार आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज सायंकाळी खासदार dhananjay mahadik यांनी प्रदर्शनाच्या तयारीची पाहणी केली. तत्पूर्वी खासदार dhananjay mahadik यांनी मंडपाचं विधिवत पूजन केलं. त्यानंतर विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा कृषी अधीक्षक नामदेव परीट, करवीर तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील, पशुसंवर्धन विभागाचे सेवानिवृत्त अधिकारी डॉक्टर सुनील काटकर, सुजित चव्हाण यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मंडपाच्या उभारणीला सुरुवात झाली.
केंद्र सरकार, राज्य सरकारच्या ज्या काही योजना असतात किंवा जे निर्णय असतात त्याची माहिती इथं दिली जाते. वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं. अं, खतं, बी बियाणं, तणनाशकं, औषधं, शेतीसाठी पूरक असणारी अवजारं, या सगळ्याचं एका छताखाली नवीन आलेलं तंत्रज्ञान एका छताखाली हे सगळं शेतकऱ्यांना इथं पाहायला मिळतं. त्याचबरोबर महिलांना बचत गटांसाठी त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ असते. त्याचबरोबर खूप मोठं पशुपक्षी प्रदर्शन इथं आयोजित करतो आपण, ज्याच्यामध्ये राज्यभरातून जातीवंत जनावरं आणली जातात, त्याचं परीक्षण केलं जातं, त्यांना बक्षिसं दिली जातात. अं, वेगवेगळ्या क्षेत्रात, शेती क्षेत्रात काम करणाऱ्यांना पुरस्कार दिला जातो. चार दिवस वेगवेगळे तज्ज्ञ राज्यभरातून लोक इथं निमंत्रित केले जातात, अधिकारी निमंत्रित केले जातात.
शेतीमधील नवतंत्रज्ञान, अत्याधुनिक अवजारं, खतं, बियाणं, कृषीपूरक उद्योग, जातीवंत जनावरं, पशुपक्षी प्रदर्शन, कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळं दरवर्षी भीमा कृषी प्रदर्शन लक्षवेधी ठरतं. शेतकऱ्यांना नव्या युगातील फायदेशीर शेतीचं ज्ञान मिळावं यासाठी भीमा कृषी प्रदर्शन उपयुक्त ठरत असल्यामुळं कोल्हापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील लाखो शेतकरी या प्रदर्शनाची प्रतीक्षा करतात. यंदाही भीमा कृषी प्रदर्शनाला गर्दी होणार असल्यानं त्या दृष्टिकोनातून नियोजन करण्याचे निर्देश mahadik यांनी दिले. चारशेपेक्षा अधिक कंपन्यांचे स्टॉल्स, पीक आणि पशु स्पर्धा, जनावरांचं प्रदर्शन, पार्किंग व्यवस्था, पिण्याचं पाणी, जनावरांचे गोठे यांच्या नियोजनाबाबत mahadik यांनी सूचना केल्या. यावेळी डॉक्टर अजित शिंदे, सर्जेराव धनवडे, अशोक सिद्धनेर्लीकर, दिलीप दळवी, किरण रणदिवे, किशोर लाड यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.